नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रतिभा, Maharashtrian Pratibha या माझ्या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करते. आज मी नवीन असे उखाणे घेऊन आलेली आहे. चला तर मग करूया सुरुवात. गणपतीला वाहते लाल जास्वंदाचे फूल, गणपतीला वाहते लाल जास्वंदाचे फूल, रावांच्या जीवनात टाकते पहिले पाऊल. रंगरंगांनी रंगला श्रीकृष्ण सावळा, रंगरंगांनी रंगला श्रीकृष्ण सावळा, रावांचे नाव घेते आज आहे लग्न सोहळा. शिवाजी महाराजांसारखा पुत्र धन्य ती कुशी, शिवाजी महाराजांसारखा पुत्र धन्य ती कुशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. पायात घातली जोडवी, गळ्यात घातलं डोरणं, पायात घातली जोडवी, गळ्यात घातलं डोरणं, रावांचं नाव माझ्या हृदयात कोरलं. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.